राज्यात गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असताना नवसाला पावणारा म्हणून जगभरात प्रसिद्ध असलेल्या लालबागच्या राजाला विसर्जनाच्या वेळी गालबोट लागले. यंदा लालबागच्या राजाचे विसर्जन तब्बल 33 तासांनंतर चंद्रग्रहणाच्या वेळी करण्यात आला. त्यामुळे अनेक हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या. यावर्षी कोळी बांधवांना डावलून आधुनिक पद्धतीचा वापर करण्यात आला, परंतु तो प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यामुळे कोळी बांधवांनी मच्छीमार कृती समितीने मुख्यमंत्र्यांकडे काही मागण्यांचे पत्र दिले आहे. त्यात त्यांनी कोणत्या मागण्या केल्या, विसर्जन खोळंबण्याची कारणे काय आहेत, कोळी बांधव आणि मंडळाने नेमकं काय म्हटलं आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाचं यंदाचं हे 92वा वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे विसर्जनाची मिरवणूक पारंपरिक पद्धतीने सुरू तर झाली. 6 सप्टेंबरला दुपारी 12 वाजता लालबाग येथून विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. तर 7 सप्टेंबरला सकाळी साधारण 8 वाजता लालबागचा राजा गणपतीची मूर्ती गिरगाव चौपाटी येथे पोहोचली. परंतु त्यावेळी समुद्राला भरती होती, त्यामुळे रविवारी लालबागच्या राजाचे जवळपास 33 तासांनंतर विसर्जन पार पडलं. गिरगाव चौपाटीवर हे विसर्जन जवळपास 13 ते 14 तास रखडलं होतं. सततधार पाऊस आणि वारा आणि त्यात भरती आल्याने सुरुवातीला अडचणी निर्माण झाल्या. त्याचप्रमाणे लालबागचा राजा मंडळाने अत्याधुनिक तराफ्यातून विसर्जन करायचं नियोजन केल्यामुळे भरतीच्या वेळी मूर्ती तराफ्यावर चढवताना अडचणी आल्या. हा तराफा अत्याधुनिक होता, त्याला 2 इंजिन आणि कंट्रोलर बसवला होता, तर 360 डिग्रीमध्ये फिरणारा हा तराफा होता. त्यामुळे दरवर्षी ज्याप्रमाणे कार्यकर्ते, भाविक आणि स्थानिक कोळी बांधव आपला हातभार लावत तराफा समुद्रात खेचायचे, तसे यावेळी नियोजन नव्हतं. परंतु समुद्राच्या लाटा उसळत असल्याने नवीन तराफ्यातून नेण्यातही अडचणी निर्माण होत होत्या. या सगळ्यात रात्री साधारण 9 वाजले, म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत विसर्जन करण्यासाठी प्रयत्न सुरू होते. त्यानंतर आरती करून विसर्जन करण्यात आले. खरं तर दरवर्षी परंपरेनुसार लालबागच्या राजाची मूर्ती ही गिरगाव चौपाटी येथे पोहोचल्यावर तिथले स्थानिक कोळी बांधव विसर्जनासाठी भाग घेतात, परंतु यावर्षी गुजरात येथून तराफा आणल्याचं त्यांनी सांगितले. मात्र नाखवा हिरालाल वाडकर यांनी काही कारणांमुळे ओहोटी भरतीचा अंदाज मंडळाला आलाच नाही आणि यावर्षी लालबागच्या राजाचं विसर्जन करण्यासाठी गुजरातचा तराफा आणण्यात आल्याने मंडळाने हे काम त्यांना दिलं आहे असे सांगितले. मात्र लालबागचा राजा मंडळाने हे आरोप फेटाळून लावले आहेत. तराफा हा गुजरातचा नसून तो ठाण्याच्या कंपनीचा होता, त्यांच्याकडून तराफा घेतला होता. आम्ही गेल्या 25 वर्षांपासून कोळी बांधवांसोबत हे काम करत आलो आहोत. विसर्जनावेळी ते सुद्धा सोबत होते. आम्हाला विसर्जनाला इतका विलंब झाला कारण आम्ही विसर्जनस्थळी नेहमीपेक्षा उशिराने पोचलो आणि भरतीची वेळ होती. समुद्राच्या लाटा जास्त प्रमाणात होत्या, तिथे कोळी बांधवही होते. तेही म्हणाले की खूप लाटा येत आहेत, केवळ भरती असल्याने आम्हाला अडचणी आल्या, असे मंडळाने सांगितले. तर हिरालाल वाडकर यांच्यावर खोटी माहिती दिल्याने अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचे मंडळाने सांगितले आहे. ज्यावेळी कोळी समुदायाने लालबागच्या राजाची स्थापना केली त्यालाच आता डावलण्याचं काम केलं जात असल्याचा आरोप देखील होत आहे. त्यामुळे अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीने थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या संदर्भात तक्रार करत मंडळाच्या कार्यकारिणीवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. यंदा लालबागच्या राजाचे विसर्जन तब्बल 33 तास रखडल्यानंतर रात्री 9:10 वाजता पार पडले. समुद्रातील भरतीमुळे गणेश मूर्ती तराफ्यावर न नेता आल्याने विलंब झाला. अखेर ओहोटी सुरू झाल्यानंतर मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. मात्र या प्रक्रियेत झालेल्या गोंधळामुळे गणपतीचे विसर्जन हे चंद्रग्रहणाच्या काळात झाले. यामुळे हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या असून कोळी बांधवांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तर मच्छीमार समितीचे अध्यक्ष देवेंद्र तांडेल यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार विसर्जन प्रक्रियेतील गोंधळामुळे लाखो भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तसेच राजाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना नाहक शारीरिक आणि मानसिक छळ सहन करावा लागला. मंडळातील सदस्यांनी उत्सवाचे बाजारीकरण केले असून भाविकांची अवहेलना होत आहे असा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. तसेच वर्षानुवर्ष विसर्जन सोहळा कोळी बांधवच पार पाडत आले आहेत, परंतु यंदा पहिल्यांदाच त्यांना डावलून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला, पण तो प्रयत्न अयशस्वी ठरला. विसर्जन चंद्रग्रहणात करणे हा फक्त बाप्पाचाच नव्हे तर कोळी समाज आणि हिंदू भाविकांचा देखील अपमान आहे असा आरोप मच्छीमार कृती समितीने केला आहे. तर मच्छीमार कृती समितीने मुख्यमंत्र्यांकडे अशा कोणत्या मागण्या केल्या आहेत? त्यामध्ये नंबर 1, दर्शन प्रक्रियेत तातडीने बदल करून VIP संस्कृतीवर मर्यादा आणाव्यात. नंबर 2, VIP दर्शनासाठी फक्त एकच दिवस राखीव ठेवण्यात यावा. नंबर 3, भाविकांची चेंगराचेंगरी टाळण्यासाठी पंडाल मोकळा ठेवावा. नंबर 4, विसर्जनाचा मान कोळी समाजाला कायम ठेवावा आणि एक दिवस आगरी कोळी बांधवांसाठी राखीव करावा. या सर्व मागण्यांसह मच्छीमार समितीने लालबागच्या मंडळाच्या कार्यकारी सदस्यांवर फौजदारी कारवाई व्हावी अशी स्पष्ट भूमिका घेतली. आता मुख्यमंत्री फडणवीस यावर काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. लालबागच्या राजाचे विसर्जन अनेक तास रखडल्याने समाज माध्यमांवरही तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. यावेळी कोणी भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या तर कोणी मंडळावर सडकून टीका केली. या तर सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.